झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील लाडक्या बहिणीचे पैसे परत घेतले नाहीत, चुकून दुबार योजनेचा लाभ मिळाल्याने स्वतःहून केले पैसे परत, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी दिली माहिती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये सकाळपासूनच एक मोठा गोंधळ उभा राहिला होता. या योजनेचा दोन वेळा लाभ घेतल्याचा आरोप होऊन एका लाडक्या बहिणीकडून प्रशासनाने सात हजार पाचशे रुपये परत घेतले अशा बातम्या सकाळपासून सर्वत्र व्हायरल होत होत्या. मात्र आता या प्रकरणातील सत्यता समोर आली असून कोणत्याही लाडक्या बहिणीची चौकशी झालेली नाही, तर चुकून दोनदा घेतलेल्या लाभाचे पैसे या बहिणीने सरकारला परत केले. भिकूबाई खैरनार असे या महिलेचे नाव असून या प्रकरणी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी अधिक माहिती दिली. पापळकर माध्यमांशी बोलताना म्हणाले, लाडकी बहीण योजनेच्या कोणत्याही लाभार्थ्याची चौकशी अथवा पडताळणी करण्याचे अद्याप शासनाचे निर्देश नाही. त्यामुळे धुळे जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेच्या कोणत्याही लाभार्थ्याची चौकशी करण्यात आलेली नाही अथवा त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही. धुळे जिल्ह्यातील नकाणे गावातील महिला भिकूबाई प्रकाश खैरनार यांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वतःहून अर्ज करून जिल्हा प्रशासनास कळवले की माझ्या अर्जास माझ्या मुलाचे आधार कार्ड जोडले गेल्याने लाभाची रक्कम त्याच्या बँक खात्यावर जमा झाली आहे, त्यामुळे सदरची रक्कम मी स्वतःहून परत करीत आहे. त्यानुसार या महिलेने स्वतःहून परत केलेली रक्कम प्रशासनाने जमा करून घेतली. त्याचबरोबर या योजनेबाबत कुणाचा अर्ज अथवा आक्षेप प्राप्त झाल्यास त्याबाबत शासन नियमानुसार चौकशी करून निर्णय घेण्यात येईल, असेही जिल्हाधिकारी पापळकर यांनी म्हटले. त्यांच्या या उलगड्यानंतर लाडक्या बहिणीला दिलासा मिळाला असून लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे परत घेतले जात असल्याच्या चर्चेला पूर्णविराम मिळालाय.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.